नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 28 जानेवारी 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. आणि आजच मित्रांनो तुम्हाला इंदापूरचं कृषी प्रदर्शन पण आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल, त्यामुळे बघायला विसरू नका इंदापूरचं कृषी प्रदर्शन. तर आजचे बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील गायींच्या बाजारांचे चालू अपडेट्स मिळून जातील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर पाहू शकता मित्रांनो, ही काळी भांडे ठेप्याला वगैरे कसे पाहू शकता. तर ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत.
शूटिंग आहे
नाही का दुधावरती
चालवलं दुधावरले का? किती भरतंय दूध चालवलं?
16-17.
16-17. गिराईक घरी आल्या पिऊन द्या चला तेल तेवढं. बरं, वेत किती आहे?
ती चौथा आहे.
चौथं का? काय किंमत सांगता?
ते 70 सांगतो.
70,000. द्यायचं घ्यायचं व्यवहाराने किती होतील?
55 पर्यंत.
55 पर्यंत का? नंबर सांगा आपला.
93 078 32 543.
हा, नाव काय आपलं?
संजय बाळ.
नाही, शेतकरी ना?
शेतकरी. शेतकरी.
गाव को तालुका कोणता?
सोमेवाडे, सांगोला तालुका.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. ठेप्याला वगैरे पाहू शकताय मित्रांनो. 6 लिटर पिऊन देणार का?
हो,
15. बरं ठीक आहे. 55,000 रुपये किंमत म्हणतायत फायनल. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
कुठं काय म्हणता?
तर पाहू शकता हे कालवड दुधावरला आहे आणि दाताला कसं आहे?
दाताला आदत आहे.
आदत आहे का? वाढता दादा
आदत आहे ना?
दाखवा बरं.
आदत नाही कळत आहे. जुळलेला आहे, जुळलेला आहे.
जोयल्याला आहे. बरं राहू दे, राहू दे. दूध किती भरतंय चालूला?
10 लिटर, 5-5.
10 लिटर. एखादं गिरायक आल्यावर द्या चाल ना पिऊन, काय खात्रीशीर?
देणार. हा, खात्रीशीर.
काय किंमत सांगता हे?
किंमत 45,000.
45. किती पर्यंत सोडायचं?
शेवट 40 पर्यंत सोडायचं.
40. नंबर सांगा आपला.
घ्या की.
हा, 77 09 67 88 68.
नंबर सांग. 77 09 67 88 68.
व्यापारी आहे शेतकरी आपण?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
निमसा.
निमसाखर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. बरं ठीक आहे. पाहू शकताय काळं भांड शिंगट कालवड आहे, दाताला जुळलेला. तर आता आपण दुसरी गाय कव्हर करणार आहोत. तर पाहू शकताय जर्सी गायसाठी ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी ही जर्सी गाय पाहू शकताय, परंतु विक्री झालेली आहे या गायची. किती हजार रुपयाला दिली ही गाय?
38,000.
38,000 रुपयाला हिची विक्री झालेली आहे. तर दाताला कसे?
दाताला जुळले.
दाताला जुळले काय? दूध किती चालवलं?
दूध आता सध्याला 11 लिटर आहे.
11 लिटर.
हा, दोन टाइम.
दोन टायमिंग. बर, दोन कमी 40,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे. जर्सी ब्रीड. वेत किती व? तिसरं का दुसरं? तिसरं. बरं बरं ठीक आहे.
तर पाहू शकता ही वेलेली गाय आहे. ह्याची माहिती वेळ सगळं जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे पाहू शकताय कशा. किती दिवस झालं वेलेली?
2-4 दिवस झालं.
2-4 दिवस झालं काय? दूध किती भरते आता चालू?
ते सध्या देते आता, आता गेलेला आहे.
होय, किती भरते आता चालवलं तर? चालवलं किती भरतंय?
तरी 9-9 चालते आता.
9-9 चालतंय काय? बरं, किती वेळा खाली झाली?
पहिलावर आहे.
दाताला कसे?
पहिलावर.
दाताला दुसरी.
दुशी.
किंमत काय सांगता?
किंमत 1.15.
किंमत 1,15,000. किती पर्यंत सोडायची? किती पर्यंत होईल फायनल?
काय काय त्यातलं 5 कमी.
बर, नंबर सांगा आपला.
नंबर सांग तुझा रे.
नंबर सांगा.
94 20 35 80 83.
94 20 35 80 83.
35 80 83.
35 80 83. गाव कोणतं आहे आपलं?
बोशे.
बोशे, करकंब बोशे, तालुका पंढरपूर.
नाही नाही, मंगळवेढा बोस.
मंगळवेढा बोशे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे व्यापारी आहे आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी. बरं बरं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, या गाईचा पण व्यवहार झालेला आहे. चिळा वगैरे फोडलेले आहेत. काका, किती रुपयाला व्यवहार झाला
देऊ का म्हणून?
या गायचा व्यवहार झालेला? दाताला कसा आहे हो हे?
6 दात आहे.
सहा दात आहे का? किती रुपयाला व्यवहार झाला याचा?
95.
95,000 का? शेतकरी आहे व्यापारी?
व्यापाऱ्याने घेतले, शेतकरी बसले काय.
बरं बरं, शेतकऱ्याने घेतलेले, व्यापारी पसले. नंबर सांगा आपला.
9423 561397.
9423 561397. गाव कोणतं आहे आपलं?
बावडा, इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. ठीक आहे. पहिला रुचा पाहू शकता आता ही वेलेली गाय आहे. तर ह्याची किंमत, वेत सगळं कधी वेलेलं आहे हे जाणून घेणार आहोत. खाली काय आहे मामा हे?
कोण आहे?
खोंड आहे काय? किती दिवस झाले येले?
10-12 दिवस झाले.
10-12. दाताला कसं आहे?
चौशे.
चौशे. दूध किती भरतंय चालून?
14 लिटर दूध टाइमला.
7-7 लिटर दूध आहे. काय किंमत सांगता?
75.
75. सोडायची किती पर्यंत?
65.
65ला काय? बरं, काय खात्रीशीर मिळेल का? म्हणजे दूध पिऊन देणार का दोन टाइम?
देतोय.
व्यापारी आहे का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
गिरडी.
गिरडीचं आहे काय? तालुका सांगोलाच येत असं, जिल्हा सोलापूर. नंबर सांगा आपला.
95 03 88 61.
95 03 88 61. ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकतात. पहिला रूम, चार दात कालवड आणि खाली खोंड आहे. तर पाहू शकता ही गाय आपण आता कव्हर करणार आहोत. वेला झालेली गाय आहे. गाय चांगली दांडून साधारण 9-10 9-10 एका टायमिंगला चालणारी गाय आहे. दाताला कसे होई?
जुळली असेल.
जुळले काय? किती पिले मागच्या वेताला दूध हिनं?
किती पिळे?
12 लिटर दिली एका टाइम.
एका टायमिंगला. तर 12 लिटर दूध पिल्याला एका टायमिंगला.
काय गॅरंटी गॅरंटी होती त्याची आम्ही काय.
किंमत काय? गॅरंटी देताय का दुधाची पण?
हो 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 हो.
गाव कोणतं आहे आपलं?
येळवी.
व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. बर, किंमत काय सांगता?
1.35, 1.35. तुझी होय?
हा, 1,30,000.
31 सांगितले.
कितीपर्यंत सोडायची फायनल?
फायनल सोडा की बघून.
कमी जास्त होतील व्यवहार.
हो ते.
काय लाखाच्या आतनं काय होईल का?
नाही नाही.
नाही का? बरं, नंबर सांगा आपला.
नंबर सांगा, मला फार माहीत नाही. 75 58
75 58
58 38 8 9 48.
38 89 48. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय शिंगटी गाय आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे कासत साडात अंतर पाहू शकताय कशा. तर हिची किंमत वेळ जाणून घेणार आहोत. कितव्यांदा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिल्या मागच्या आता?
20 लिटर.
20 लिटर. काय किंमत सांगताय?
1.25.
1,25,000. कितीपर्यंत सोडायची फायनल?
90 पत्र.
90 पर्यंत. काय व्यापारी आहे ना आपण?
हा, व्यापारी.
नंबर सांगा आपला.
96 98 49 50 51.
96 98 49 50 51. अंगाची साडाची गॅरंटी राहणार.
होय, सगळे.
बरं, गाव कोणतं आपलं?
काटला.
कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे, तर पाहू शकता यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. ठीक, पाहू शकता आता ही पण एक मोठी दांडगी गाय आहे. तर धडाला वगैरे चांगले आहे आणि खाली ठेप्याला पण चांगले आहे. एकार वगैरे नाही ना मामा? किती लिटर दूध पिते मागच्या वेताला?
12 13, 12 13.
12-13 एका टायमिंगला पिल्याला. किती वेळा खाली होणार आता?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा का? काय किंमत सांगता?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. किती पर्यंत सोडायची फायनल?
31.
1.30 काय? नंबर सांगा आपला.
नंबर सांग.
9511 77 44 80
95 11 77 44 80.
80.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
पांढरवडी.
तालुका जिल्हा?
तालुका 15.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. किती दिवस बाकी आहे त्याला?
त्याच्याने 10-12 दिवस.
10-12. दाताला कसं आहे?
दुसरा.
दुसरं. काय किंमत सांगताय?
हे सांगा 1 लाख.
1 लाख. किती बंद सोडायचं ते फायनल?
सोडू 80 पर्यंत.
80 काय? नंबर सांगा आपला. हा, 97 63 11 92 07.
97 63 11 92 07.
व्यापारी आहे शेतकरी? गाव कोणतं आपलं? गाव
गाव विटे पोरगाव,
विटे बोरगाव, तालुका जिल्हा?
पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर.
बरं बरं, ठीक. किती दिवस कच्चा आहे अजून?
10-12 ते 15 दिवस घेईल.
15 दिवस गेले. ठीक आहे.
तर पाहू शकता मित्रांनो ही कालवड, त्याची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत आपण. ज्यांना मोठं पाहिजे असेल किंवा पहिला पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे कालवड. दाताला कसं आहे? चार दात, पहिला रुपाडे. किती दिवस बाकी?
10 दिवस बाकी.
10 दिवस. काय किंमत काय सांगता?
1.40 सांग.
1.40. किती पण सुटेल?
1.20 पर्यंत.
होय, एक पाचच्या आसपास काय 10च्या?
1.10.
बर, नंबर सांगा आपला.
98 22 97 39 56.
98 22 97 39 56. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. पहिला रू चार दात पाडे. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
बारामती.
बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर पाहू शकता ज्यांना टॉप क्वालिटीचं पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे टॉप क्वालिटीचं पहिला रो कालवड आहे. सड वगैरे कसं अंतर वगैरे पाहू शकता तुम्ही. दाताला कसं आहे भाया?
फायदा द्या.
साय दात आहे का? दुसरा आहे का पहिला आहे?
पहिला रो.
पहिला रो. काय किंमत सांगताय?
1.60.
1.60. किती पण सोडायचं फायनल? 1.5 लाखाला होय. 1.25च्या आसपास नाही काय होच नाही का?
ना.
शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. काय नंबर सांगा आपला.
नंबर सांगा. 90 49 85 00 19.
90 49 85 00 19. गाव कोणतं आहे आपलं?
लवंग. लवंग.
लवंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं? माऊली चव्हाण. बरं बरं, ठीक. पाहू शकता ही गाय आता आपण पाहणार आहोत. तर ही पण मित्रांनो 20 प्लसच गाय आहे. तर किती वेळा खाली झाली हो? खाली होणार आहे दुसऱ्यांदा काय?
हे दुसऱ्यांदा.
किती पिले मागच्या वेताला?
दादा दे ना.
26-27.
26-27 का? काय किंमत सांगताय?
1 लाख.
हा, 1,40,000.
1,40,000.
कितीपर्यंत सोडचाल फायनल?
21 पर्यंत.
21 पर्यंत का? नंबर सांगा आपला.
नंबर बोल.
86 68 48 38 56.
86 68 48 38 56. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं?
बारामती.
गाव बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. ठीक आहे. तर पाहू शकताय दाताला कसं आहे बाया? चौशी कालवड आहे का? तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पहिला रोज चार दात कालवड आहे. काय किंमत सांगताय?
दर लाख 1,25,000 रुपये सांगतो.
1,25,000 रुपये. कितीपर्यंत सोडायचं फायनल?
फायनल एक 10ला सोडायचं.
एक 10ला काय? लाखाच्या आतनं काय थोडंफार नाही का होणार?
नाही काय.
वरच रजिस्टर.
रजिस्टरच. Railway ticket.
Number सांगा आप.
7887 78 45 50.
हा 45 50. आता गाव कुठलं आहे आपलं?
पळशी, माण तालुका.
माण तालुका का? व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे. नाव काय आपलं?
अजय नाईक.
अजय नाईक. तर गाव मान आहे. पहिला रूप चार दात कालवड आहे. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता, जबरदस्त असं आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण वेला झालेली गाय आहे. तर हिची माहिती, किंमत, वेत सगळं जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होणार आहे? होय, किती वेळा खाली होणार? तिसऱ्या वेत आहे का? किती पिल्या मागच्या वेताला?
मला काय माहित नाही मला एवढं.
बरं, तुम्ही खरेदी केलेली आहे का? म्हणजे व्यापार आहे आपला नाही का?
नाही नाही, घरचीच आहे, वडिलांना माहिती आहे.
हां हां, वडिलांना माहीत आहे, घरचीच आहे. काय किंमत सांगताय?
1.15.
1,15,000. कितीपर्यंत सोडायचे? कितीपर्यंत सोडायचे फायनल?
काय आपल्याला एवढं काय माहित आहे.
<laughs> व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
90 11 98 36 83.
90 11 98 36 83. तर हा या गायच्या मालकाचा नंबर, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं? दसूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहू शकता दसूरची गाय आहे. नाव काय आपलं?
शामराव पाटील.
सोनभाऊ पाटील, शामराव पाटील.
शामराव पाटील.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, पार्टी गाय आहे, चालूला दुधावर आहे. तर दूध किती, वेत किती, किंमत सगळं जाणून घेणार आहोत. तर त्याआधी कास वगैरे पाहू शकताय तुम्ही. किती भरते दूध आज चालूला?
दूध किती आहे?
18 लिटर. किती दिवस झाले वेलेले?
8 दिवसात.
8 दिवस. वासरू कुठं आहे? तिकडं आहे. पार्टी आता तुम्ही म्हणला म्हणून म्हटलं काय 2-3 महिने झाले काय वेली. किंमत काय सांगता?
1,10,000.
1,10,000. कितीपर्यंत सोडायची?
90 पर्यंत.
90 पर्यंत. 80च्या आतनं काय होईल का? नंबर सांगा आपला.
9607
9607 22 62 24.
22 62 24.
गाव कोणतं आपलं?
बागलवाडी,
तालुका, जिल्हा?
सांगोला, जिल्हा सोलापूर.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे का शेतकरी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर पाहू शकता वेलेली गाय आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगली लागलेली.
तर ह्याची किंमत वेत सगळं जाणून घेऊया. चालू दूध किती वेळा खाली झालेलं, वेत किती आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला?
दाताला कडदाते.
दाताला कड जाते. दूध किती भरते आज चालू?
दूध 20 लिटर आहे दोन्ही टायमाला.
20 लिटर. एखादं गिराय घरी आल्या पिऊन द्यायचा का त्याला तेवढं? किंमत काय?
किंमत 80,000.
80,000. किती पण सोडायची फायनल?
फायनल कसं ठरेल तसं.
ठरल तिथं ठरल, व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
9665.
9665 49 0302.
49 0302.
गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव.
तालुका जिल्हा?
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय म्हैस खरेदी विक्री संघ आहे चायना. आपण कुठला?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर.
कोल्हापूर. काय घेतली का नाही गाय वगैरे?
काय बघायला आलो.
बरं बरं, बघाय आलाय म्हणजे खरेदी नाही अजून केली तुम्ही?
नाही, खरेदी करणार.
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, गायींचा बाजार कव्हर केल्यानंतर आता सांगोल्यातील हा कालवड बाजार आपण पाहणार आहोत. जास्त मोठा व्हिडिओ काय काढणार नाही, परंतु थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. तर पाहू शकता, दाताला कशा येतो ही कालवडी?
आजच आहे ते.
आधात आहे त्या काय? काय किंमत सांगता ह्या कालवडी? हा, 70,000 जोड्याचं, दोन्ही पण आदत.
70,000.
फायनल कितीपर्यंत होतील?
फायनल तरी 60,000.
हा, 60,000.
60,000.
नंबर सांगा आपला.
95 195 47 48.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाव कोणता आहे आपलं? व्यापारी आहे का शेतकरी? शेतकरी. बरं बरं, ठीक आहे.
मुडिया जिसकी बात पड़ी जिससे धारजन उसे धारजन आपले कहीं यश नाही.
दोन्ही पण आदत कालवडी आहेत मित्रांनो.
लाव लाव रे घ्याव्या लाव.
पाहू शकता मित्रांनो ही जोड. आता ह्याची किंमत आपण जाणून घेणार आहोत. किती वय आहे ह्या अलीकडल्याचं? होय, 4-5 महिन्याचं.
4-5 महिन्याचा एक.
काय काय किंमत सांगता ह्याची? 20,000. कितीपर्यंत सोडायचं फायनल? 15 पत्र काय? बरं बरं, ठीक आहे. नंबर सांगा आपला.
9970 05 54 येळवी.
9970 05. गाव कोणतं आहे? तालुका जिल्हा? जत जिल्हा सांगली. तर 15,000ला ह्या अलीकडल्या वासराची किंमत होऊन जाईल. आणि पलीकडल्याची? पलीकडल्याची तेवढंच आहे.
पलीकडली बी आपली.
तर पलीकडलं पण त्याच दरात आहे मित्रांनो, 15च्या आसपास. तर पाहू शकता आता हे फळकर मापाचं कालवड आहे, जातीला वगैरे चांगला आहे. दाताला कसं आहे होय?
दात दुसरा आहे, दुसरा आहे.
दुसरा आहे काय?
हा, 70,000.
काय किंमत सांगता? 70. गाभण आहे काय?
हा, 2 महिने गाभण आहे.
2 महिन्याचं. मग गाभण चेक करून देणार का तेवढे?
हा. हा, बघा तुमच्या नशिबानं, आमचे तर उद्या 19 तारखेला 2 महिने होते.
फायनल किती होतील ह्याचं?
आ
फायनल किती होतील?
फायनल आता 65ला देऊ, 65ला.
लय दर होतोय मग मला.
कोण घेणार आहे तुम्ही ना?
बरं, नंबर सांगा आपला.
नंबर मला नाही वाचायचं, मला लिहायचं.
कोण मुलगा आलाय तुमचा?
मुलगा आहे तिकडं, माणूस उभा केलं तिकडं.
तर पाहू शकता शेतकरी आहेत, तर यांच्याकडे नंबर नाही. गाव कोणतं आहे आपलं?
गायगव्हाण.
तालुका, जिल्हा?
सांगोला तालुका.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढल्या बाजारात व्हिडिओ कसा काढायचा किंवा कोणत्या गाई व्हिडिओमध्ये कव्हर करायच्या हे पण नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण तो शेअर करा. धन्यवाद.